नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचा सर्वांचा आवडतो युट्यूब चॅनल महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती पेडगाव फाटीवरती आहे. उद्या दिनांक एकवीस सात दोन हजार चोवीस भव्य दिव्य आदत बैल मैदान आहे. आयोजक शैलेश बाबा जाधव आणि मित्रसमूह. तर एकंदरीत आयोजक आहेत, काय रूपरेषा आहे उद्याची फायनल. आता फायनल मुलाखत घेण्यासाठी आलोय ते आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी, कारण बऱ्याच लोकांचा फोन आले पाऊस वगैरे पाऊस वगैरे काय नाही, फाटे सुकलेले आहे आणि फाट्या तयार केल्यात. इकडे कॅमेरा करा, इकडे बॅरिगेट स्टँड मंडपचं काम चालू आहे, म्हणजे तयारी झालेली आहे. फक्त आता आपलीच उपस्थिती महत्वाची आहे बैलगाडी मालकांनी. तर एकंदरीत जाणून घेऊ, शैलेश बाबा आहेत, झेंडा पण सोमनाथ जगदाळे आहेत आणि बैलगाडी मालक सुद्धा आणि काही सहकारी मित्र आहेत बाबांचे. एकंदरीत उद्याचं काय नियोजन आणि कसं कशा प्रकारे नियोजन झालंय जाणून घेऊ या. मित्रांनो, आपल्यासोबत आयोजक आहेत शैलेश बाबा आणि त्यांचे मित्र. बरं बाबा नमस्ते.
नमस्ते.
फायनल आज डिसिजन म्हणजे बऱ्याच बैलगाडी मालकांचं फोन आलेत की पाऊस आहे का, कारण सगळीकडे पाऊस चालू आहे आपल्या इथलं. काय सांगाल आता पावसाची परिस्थिती चालूची?
आता इथं तर पाऊस अजिबात नाहीच आणि आपल्या फाटीला पाऊस जरी झाला जेमतेम तरी काय अडचण येत नाही, त्यामुळे पावसाची काय अडचण नाही आणि मैदान उद्या व्यवस्थित एकदम होऊन जाईल, काय अडचण नाही.
हो, येत नाही नक्कीच. बरं बाबा, आता बऱ्याच जणांचे फोन आलेत, लॉट आज का उद्या
लॉट उद्या सकाळीच, उद्या सकाळी आठ आठ वाजता जे ऑनलाईन नोंदी झालेत त्याचे आणि जे तिथं उद्या नोंद करणार आहेत त्यांचे बी लॉट लगोलगो पडून जातील
किती वाजता चालू होतील? बरं, आपली नोंद मैदानात किती वाजेपर्यंत असेल?
मैदानात अकरा वाजेपर्यंत.
सकाळ अकरा पर्यंत.
हा, ते मग
साधारणतः कसं कोणाकोणासोबत बोलणं झालं का संघटनेतल्या मान कोणा पदाधिकाऱ्यांच्या बरोबर?
संघटने आनंद आनंद आप्पाशी बोलणं झालं रेठरेच्या, विलास पहिलवान दाजी, ते काय आमचे दाजीच आहेत तसं बघायला गेलं तर त्यांच्याशी बोलणं झाले, मोरेंशी बोलणं झाले, ते आपले आबांशी बी बोलणं झाले, सगळ्यांशी बोलणं झाले.
बर, हा, बर बर बर
ते झाल्यानंतरच ऑनलाईन नोंद आपण ठेवली होती नुसती, मग मैदानात बी नोंद करूया असं त्यांच्याशी बोलणं करूनच ते पुढची प्रोसेस केलेली आहे.
बर, नक्कीच. म्हणजे उद्या सकाळी ठीक आठ वाजता आपले मैदानात लॉट चालू होतील, साधारणतः नऊ पर्यंत पहिले गट खाली जातील पळायला.
शंभर टक्के चालू, खाली जातील, खाली जातील.
बैलगाडी मालकांनी लक्ष द्या, मला पण बरेच फोन आले सकाळपासून की लॉटचं, तर लॉट संदर्भात महत्वाची सूचना की लॉट सकाळी मैदानातच पडणार आहेत आणि ज्यांनी ऑनलाईन नोंद केली आणि ज्यांना समजा कोण लांबून येणार आहेत, कोणाची ऑनलाईन होऊ शकली नाही, तर त्यांच्यासाठी कमिटीनं, आयोजक कमिटीनं अखिल भारतीय बैलगाडी संघटना सचिव पैलवान विलासदादा देशमुख, आनंद आप्पा आपले रेटरेचे किंवा मोरे सरकार सगळ्यांची चर्चा झाली आहे बाबांची की सकाळी आम्ही मैदानात लॉट काढा आणि सकाळी अकराच टायमिंग पर्यंत लांबच्या बैलगाडी मालकांसाठी प्रवेश फी घेण्यात यावी असं सांगितलेलं आहे. त्यामुळे राहिलेल्या बैलगाडी मालकांनी मैदानात येऊन नोंद केली तर चालेल, पण अकराचे बारा होणार का बाबा?
नाही नाही नाही, अकराच अकरा शेवट शेवट नाही नाही.
लास्ट अकरा टायमिंग, त्याचा बारा होणार का? महत्वाचं काय आहे, कारण लय वेळ लागून उपयोग नाही, मैदानाचा फायनल हा स्वच्छ सूर्यप्रकाशात झाला पाहिजे. तर बैलगाडी मालकांना विनंती राहील उद्या लवकर या, आठ वाजता जे ऑनलाईन नोंदणी झालेत त्यांच्या आठ आठ सव्वा आठ पर्यंत लॉट चालू होतील लाईव्ह मध्ये. आणि जे राहिलेले आहेत, कोणाची नोंद झालेली नाही, कोण लांबून येणार असेल त्यांच्यासाठी मैदानात ही नोंद ठेवण्यात आली आहे. त्यामुळं सहकार्य करा आणि वेळेत उपस्थित राहा. बाबा अजून काय विनंती कराल बैलगाडी मालकांना?
अजून काय, जरा लवकरात लवकर येऊन सहकार्य करावं. राहिले ज्यांच्या कोणाच्या नोंदी राहिले असतील करायच्या, जे कोणी मैदानात नोंद करायला इच्छुक असेल त्यांनी लवकरात लवकर येऊन अकराच्या आत नोंद करून मैदानाला सहकार्य करावं.
मैदान बाबा आता सकाळी आठला चालू होईल.
हा.
तुम्ही एक व्हिडिओ पण मगाशी टाकला की बक्षीस वगैरे ट्रॉफी वगैरे सगळं तयार रेडी आहे, फक्त आता बैलगाडी मालक घेतलं पाहिजे, बैल पाहिजे.
हो, तयार आहे सगळं सगळं रेडी. मालक पाहिजे आणि बैल पाहिजेत, मालक नाही नुसतं बैल पाहिजे.
<laughs> नक्कीच. तर माझी विनंती राहील आपण सकाळ लवकर या, आठ सव्वा आठ पर्यंत ऑनलाईन लॉट जाहीर होतील. आपल्यासोबत महाकाल बैलाचे मालक आहेत अमोल वाघमारे. एकंदरीत जर त्यांच्याशी बोलू की एक फाटीवरती आलेले ते. अमोल शेठ नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल उद्याचं नियोजन? आता हे म्हणजे तो आपल्या तुमच्याच गावातलं मैदान आहे बाबांचं आयोजन नियोजन, पण ह्या मैदानाचं वैशिष्ट्य काय सांगाल तुम्ही एक बैलगाडी मालक म्हणून?
आजपर्यंत जर बघितलं तर बाबांनी जी मैदान भरले ते मग वडूजचा असो बैल किंवा बाहेरचा असो, ते कोणावर अन्याय आजपर्यंत होऊन दिलेला नाही. आणि स्वतः सगळ्या व्यवस्थित बक्षिसाचा विषय असला तर बक्षीस व्यवस्थित देणे किंवा बाबा पर्सनॅलिटी म्हटलं तर काही सुद्धा तर विषय नसतोय. आता आम्ही बघायला आलो होतो आपलं मैदान फाटी बघायला आलो होतो, त्या अनायसे आम्ही आपल्या टायमिंग मध्ये आले झालोय.
बर बर
पण अं, बाबांचं मैदान म्हटल्यानंतर माणसांना आवर्जून जसं पेडगावचं मोठं हिंदी केसरी मैदान जसं राहतं तसं बाबांच्या मैदानाची आतुरता लागली असते. आणि किती पाऊस जरी आला तर या फाटी शंभर टक्के मैदान होत राहतंय.
नक्कीच नक्कीच. बैलगाडी मालकांना तुम्ही बैलगाडी मालक म्हणून काय आव्हान कराल उद्यासाठी?
बैलगाडीवाल्यांना एकच सांगतोय की सगळ्या गाड्या मालकांनी ज्यांच्या आदत वासरू आहेत म्हणा आहेत त्यांनी सगळ्यांना अवश्य उद्या मैदान खेळावं. कारण पावसाचं वातावरण हे इकडे तसं काय एवढं नसतंय आणि जरी समजा बारीक पाऊस जरी झाला तरी मैदान शंभर टक्के पारदर्शक होतं. आणि बाबांचं जर मैदान बघितलं तर बक्षिसाचा काय विषय, जी त्यांचं जे बॅनरवर जे बक्षीस असतंय ते कम्प्लीट एक रुपया सुद्धा ते कधी कमी करत नाहीत. आणि म, समजा बाबा काय कोणावर अन्याय तर कधी आजपर्यंत तरी झालेलाच नाही. समजा वडूज मधली गाडी लागल्या किंवा तिच्यासाठी काय असं काय नसतंय. आमची जरी गाडी असली तरी आम्हाला ती व्यवस्थित चाकोरी दिली त्या पद्धतीनेच पळायला लागतं, तिथं काय पर्सनलीचा विषय ठेवत नाही.
नक्कीच. अं, आपल्यासोबत झेंडा पंचायत सोमनाथ जगदाळे. सो मग काय सांगाल, तुम्हाला काय सकाळपासून फोन वगैरे
फोन आले की
कशा संदर्भात, नोंदणी, पाऊस,
नोंदणीसाठी किंवा पावसासाठी.
काय सांगाल? आता झेंडा पण जर तुम्ही उद्या मैदानाला असणार आहे, बैलगाडी मालकांना काय आव्हान कराल?
काय बैलगाडी मालकांनी सहकार्य करावं, खाली फक्त शिस्त लागावी एवढाच विषय.
मालकांना विनंती जाता जाता की हो आमच्याकडे असं बुरुंगाट असतात, तुम्ही मग तुम्ही ओळखलं असेल काय म्हणून, पण एक असं बारीक जिरमीर कधीतरी, मोठं काय पाऊस नाही, तीन दिवस झाले पाऊस नाही, मला वाटतं तीन दिवसात आता बुरुंगाट थोडं चाललंय, पण बरेच फोन आलेले पाऊस कराड भागात बऱ्याच ठिकाणी पाऊस चाललाय, तर म्हणलं तुमच्याकडे पाऊस आहे का, तर सांगितलं आमच्याकडे पाऊस नाही, आणि पाऊस जरी असला तरी फाटीची अडचण येत नाही, त्यामुळं बैलगाडी मालकाने बिनधास्त व्हा, इथं उपस्थित राहावं आणि आयोजकांना आणि अखिल भारतीय बैलगाडी संघटना सहकार्य करावं एवढी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय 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 शिवराय. बाळूमामांच्या नावानं चांगलं.